नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज 16 मे, तर आजचा नवीन हवामान अंदाज पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. तर मग मित्रांनो, आजपासून ते 30 मे या 15 दिवसांच्या कालावधीमध्ये पडणारा पाऊस हा मान्सून पूर्व असला तरी त्याचे स्वरूप हे पूर्णतः पावसाळ्यासारखे असेल. अनेक ठिकाणी ओढे नाले हे तुडुंब भरून वाहू लागतील, तर काही नद्यांच्या पाणी पातळीतही नदीपात्रात वाढ होण्याची शक्यता. आत्तापर्यंत उन्हाळ्यामध्ये इतका पाऊस कधीच पडला नाही असा पाऊस राज्यात पडणार आहे, म्हणून हा अंदाज शेतकरी बांधवांसाठी पंजाबराव डख साहेबांनी दिलेला आहे. तर मित्रांनो, आता हा पाऊस एका भागात साधारणपणे 2 दिवस मुक्काम करून नंतर दुसऱ्या भागाकडे सरकेल असा देखील अंदाज त्यांनी वर्तवलाय. तर या संभाव्य पावसाच्या पार्श्वभूमीवर पंजाबराव डख साहेबांनी शेतकऱ्यांना आपल्या शेती कामांचे नियोजन हे तातडीने करण्याचा सल्ला दिलाय. राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना तुमची शेतीची कामे हे तुम्ही करून घ्या, कारण की राज्यामध्ये सांगायचं झालं तर 15 मे पासूनच ते 30 मे पर्यंत पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे असं आवाहन देखील या ठिकाणी पंजाबराव डख साहेबांनी दिलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता पंजाबराव डख साहेबांच्या माहितीनुसार 15 मे पासून म्हणजे कालपासूनच पावसाला जास्त सुरुवात झालेली आहे आणि 30 मे पर्यंत हा पाऊस पावसाळ्यासारखा जोरदार पाऊस असणार आहे. तर मित्रांनो, आता हा पाऊस नक्की कोणकोणत्या भागांमध्ये पडणार आहे, तर त्यामध्ये बीड जिल्हा, परभणी, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नांदेड, जळगाव, नाशिक, पुणे, अहिल्यानगर, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वाशिम आणि यवतमाळ यानुसारच कोकणचा काही भाग, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भाच्या देखील काही भागांमध्ये ढगाळ वातावरण आणि वादळी वाऱ्यांसह.